स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. J E E, NEET, M H T C E T परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मसुचीवाडी तालुका वाळवा येथील गरीब कुटुंबातील मुलाचा विवाह सोहळा श्रमिक वर्गातील कामगारांनी सर्व लग्नाचा खर्च उचलून आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करून समाजात एक वेगळाच आदर्श निर्माण केलाय. कैलासवासी शंकरचंद्र शिंदे या वीटभट्टी कामगाराचे काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या पश्चात सर्व जबाबदारी त्यांच्या पत्नी यांच्यावर येऊन पडली. लहान दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. दोन्ही मुलींचा विवाह आईने वीटभट्टीवर काम व शेतात रोजंदारी करून केला. मुलगा अक्षयदीप याला उमलत्या वयात आपल्या परिस्थितीची जाणीव झाली. तो भाजीपाला विक्री, रिक्षा चालवणे, नाश्ता सेंटर, आचारी काम असे उद्योग करू लागला. कामात नेहमी धडपडत असणारा अक्षयदीप सर्वांचा अण्णा डीजे नावाने प्रसिद्ध झाला. सर्वांशी हसतमुख बोलणे, मित्रपरिवार जोडणे हा त्याचा स्वभाव. याच अक्षयदीपचा विवाह कामती तालुका कराड येथील नवनाथ शिंदे यांच्या राजक्ता हिच्याशी मसुचीवाडी येथे संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी अष्टविनायक श्रमिक ग्रुप, नवस गणेशोत्सव मंडळ व त्याच्या मित्रपरिवाराने आर्थिक तरतूद करून भोजन व्यवस्था केली, तर काहींनी भेटवस्तू, तर अष्टविनायक श्रमिक ग्रुपने नववधूवरांच्या हाती डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान दिले व शिवरायांची प्रतिमा दिली. गावातून वरात निघाली. वरातीमध्ये शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमगीत व मित्रपरिवारांची आवडीची गाणी वाजत गाजत वाकुर्डे येथील मोतीराम बेंजो पार्टीने सदाबहार गीतांचा वर्षाव केला. पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, कामगार हातात भगवा घेऊन यामध्ये सहभागी झाले, तर ऊसतोड कामगारांनी दोनच राजे इथे जन्मले या गीतावर आपला ठेका धरला. अशा पद्धतीने या गरीब कुटुंबातील युवकांचा विवाह संपन्न झाला. याची चर्चा सर्व मसुचीवाडी पंचक्रोशीत पसरली होती. Laxman Patil, seven star news, Islampur.